बाय लवकर येते का नाही का? हे बोलवायला पाठवाच लागेल मला. आता कसं उन्हात अनाचं सकाळ सकाळ जाऊ म्हणलं तर आता लवकर नाही येते का नाही का बाया? आता याच्या मागे जाच लागेल मला. आता लवकर नाही निघत ना मग इकडे बारा वाजत नाही तर मग ऊन झाली ऊन झाली म्हणते, तिकडून नाही कणकण करते बाया. आता सात वाजता लवकर गेलं तर होत नाही का? बरोबर साडेसात वाजवतेस ना, आणि बोलवायला तर जाच लागते चालावं चालावं म्हणून. तर बाबा बारक्या इकडे ये बरं, इकडे ये. अहो मावशी काय बोलवलं मला तू ना? ते आईले की विचारणं झालं का नाही म्हणा, ते म्हणे ना येतो म्हणून हरभरा कापाले. तिकडे ते कांदा आजी आहे त्याला एक दोघाले आवाज येते म्हणा त्या मायले. तर मला सांग ना कोणा कोणाला आवाज द्यायचा, मीच देऊन देतो, पण मला काहीतरी पाहिजे. आता का पाहिजे तुले? का देऊ आता तुले? मला एक तर पाच रुपये दे, नाही तर मला बिस्किटचा पुडा पाहिजे. पाच रुपये नाही देत तुले आणि बिस्किटचा पुडा नाही देत, पण संध्याकाळी तुले हरभरा आणीन ना मी, हरभरा मस्त भाजून खाले. खरंच का तू हरभरा आणशील का माझ्यासाठी? खरंच बोलताय ना? पाय मग नाही आणला तर मग पाय बरं, मग बिस्किटचा पुडा द्यायला का तुले मला? ना बापा एवढंसं केटकाट नाही तर जास्तच बोलते ना. आधी आणतो ना, आणतो म्हणजे आणतो. जर नाही आणला तर मग भिस पाच रुपये घेऊन जा, बिस्किटचा पुडा घेऊन घेजो. तेच म्हणता नाही तर मग मस्त आणशीनच नाही तू. कोणा कोणाला आवाज देऊ? माझ्या आईले ना ते कांता आजीले फक्त. माझ्या तुमच्यात माहित नाही का तुला कोण कोण आहे तर त्या सगळ्याला आवाज देऊन दे एक खेप फक्त. म्हणा पटकन, मंदाबाई बोलवताय म्हणा, घाई करताय म्हणा, चला म्हणा पटकन. आत्ता जातो आत्ता सांगतो. किती वेळचं पाठवले हे बारक्याले, अजूनही याचा पत्ता नाही या बायाचा. आता मलाच जा लागन वाटते, मी गेल्याशिवाय काही खरं नाही दिसताय. याले रोजच बोलवा लागते ना, यायचा मोठा ताप आहे, लवकर निघाले का होते यायले? मग तिकडे बारा नाही वाजत तर मग ऊन झाली ऊन झाली म्हणते आणखी. लवकर नाही निघाव का मग ऊन झाली तर? किती वेळचं पाठवलं त्या बारक्याला बोलवाले, अजूनही निघायचा पत्ता नाही तुमचा. निघलो स्वतून बाई, आता आम्हाला काय थोडासा वेळ झालाच आता काम करायले, तर जरासं लवकर उठायचं मग, सकाळ सकाळ उठायचं काम राहते तर. असं बनायला माहित असतं आहे सात वाजता जा लागते म्हणून, सात वाजता तिथं वावरात पोहोचा लागते ना. तुम्ही साडेसात इथंच वाजव वाजवसान तर कसं जमणार आहे? तर हो ना मंदाबाई, कवा कवा होते उशीर, आता तेवढं घ्या ना समजून. त्याच्यात काय होते, पंधरा वीस मिनिटं झालं तर झालं लेट, का होणार आहे? असं आहे ना कांताबाई, सात वाजता म्हणजे सात वाजता पोहोचलंच पाहिजे ना वावरात, तेव्हा काम होईल ना बारा वाजेपर्यंत. तुम्ही बाराच्या वर तर एक काटा गेला तरी तुम्ही म्हणता मग ऊन झाली ऊन झाली, मग करता का बा- काम तुम्ही बाराच्या नंतर? तेवढं काम तर झालं पाहिजे ना एका दिवसाचं. आता जाऊ द्या ना मावशी, झाला तर झाला आता थोडासा उशीर, चला आता चला चालला जाऊ. असं नाही बाई गायत्री, पण कसं सात वाजता गेलं म्हणजे कसं बरोबर काम होते बारा वाजेपर्यंत. काल मी शांतारामले म्हणलं ना, तू माहित नाही का फनफन्या माणूस आहे म्हणून एक नंबरचा, टचकन बोलून देते ना मग. काय मावशी तुम्ही सकाळी सकाळी एवढ्या काऊन रागाला येता? काय सकाळी सकाळी असं रागाला येणं बरोबर नाही. अहो पण तुम्ही पण लवकर करत जा ना, टायमात करत जा, हे सगळं सांभाळावं लागते ना बाई. तिकडे बारा नाही वाजले का मग तुम्ही म्हणता चला घरी चला घरी, आणि मग वावरवाला म्हणते काम नाही झालं आजच्या दिवसापुरतंच. मी कोणाला सांगाव, मला सांभाळावं लागते सगळं काही, म्हणून मी कल्ला करतो तुम्हाला, नाहीतर मला काय शौक आहे का तुम्हाला कल्ला करायचा? आणि आजच नाही ना, पंधरा वीस पंधरा वीस मिनिटं रोजच लेट होताय ना तुम्ही. जरासं लवकर करत जा, सकाळी वकाळी उठत जा जरासं. मोबाईल आहे म्हणता ना, कायच्यासाठी आहे ते अलाराम फलाराम म्हणते ते लावायचा न सकाळी उठायचं मस्त. आपापले पटपट कामं केले का सात वाजेपर्यंत मोकळं होऊन जाते. सकाळी पाच वाजता जरी उठलं तरी दोन तासात तुमचे कामं नाही होत का? आता तर ते जास्त साडा सारवणाच्या पहिल्यासारखं काम राहिले नाही. हे असतं तर मग काच केलं असतं का तुम्ही? तर चला ना मग आता, आता उशीर नाही होऊ राहिला का? आता बोलण्या बोलण्यामध्ये अजून जास्त उशीर होऊन जाईल, अजून मग तुम्ही चिडसान, त्याच्यापेक्षा चला आता लवकर, चला आता लवकर चला, एखादी एकर आज झालं पाहिजे ना आजच्या दिवसामध्ये.
ना मंदाबाई, तुम्हाला म्हणलं होतं ना अजिबात कचरा नाही म्हणून, दोन डाव ढवरलं ना बा.
हो पण जास्त कचरा गिचरा काही दिसून नाही राहिला, मस्त सव्वा नाही. शांताराम मध्ये एक नाही समजलं, हे हरभऱ्यामध्ये जागोजागी ते हे पेरू नाही आपला सांबार, ते काऊन बा काऊन पेरला ते?
हे मग काहीतरी कारण असेल ना मंदाबाई, असंच थोडी ना टाकला असेल सांबार,
आता कारण म्हणजे खासाठी टाकला असं, दुसरं काही टाकला खासाठी नव्हे तर मग कायच्यासाठी होय?
यासाठी नव्हे ना.
प्रत्येक होळी तासामध्ये दिसतंय ना हे सांबार.
हो तर ते सांबार याच्यासाठी टाकला का कसं आहे, बुरशी नाही लागत आपल्या झाडाले हरभऱ्याच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं सांबाराचा कसा वास चालते, त्याच्यामुळं नाही का हरभऱ्यावर भक्कम काही रोग येत नाही, याच्यामुळे ते सांबार टाकत असते हरभऱ्यामध्ये.
काही नवीन नवीन प्रयोग करत राहता, खरंच तसं असते का काय नुसतंच असं आपल्या मतानच?
आपल्या मतानं को कोणतरी मला चांगलंच असन ना, कोणाला तरी फायदा झाला असन म्हणून मी टाकत आहो.
म्हणजे ते हरभरा पेराच्या वक्तीच टाकते का, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स करून टाकते कसं काम?
आता कसं आपलं हरभरा पेरणं ट्रॅक्टरनंच राहते, त्याच्यामध्येच आपला धने टाकून द्यायचे बारीक करून, बस झालं.
नवीन नवीन सायकल येते बाप्पा आता, हे पहिले तर नव्हतं असं, आता नवीन नवीन असं आहे एक एक मस्त त्या मोबाईल मध्ये पाव पाव करता वाटते.
तेच आहे ना, मोबाईल कायच्यासाठी आहे, मोबाईलचे चांगले फायदे आहे ना, चांगलं चांगलं ज्ञान भे- घेता येते त्याच्यातून, चांगले चांगले व्हिडिओ पाहता येते, कोणचं पीक कसं घ्यायचं कोणचं कसं घ्यायचं, तर फवाऱ्यापासून लागवडीपासून तर काढणीपर्यंत सगळंच देऊन राहते ना माहिती त्याच्यात.
हे आम्हाला टचचा मोबाईल नाही समजत बापा, आणि ते कोणाला फोन लावायचा असला तर फोन करता येत नाही त्या मोबाईलवर. आपला साधा मोबाईल आहे माझ्याजवळ, तेच बरा, ते समजत नाही कवा कवा मला साधा मोबाईल, त्याचे कवा आवाज चालला जाते तर कवा मग काय करा, मग हे लेकरायला दाखवा लागते, त्यांनी मग बरोबर करू नाही देते बाप्पा. टेक्नॉलॉजीचा जमाना आहे आता, का सांगावं आता.
बाप्पा समजत नाही तर का आता पाय ना, मी मजुरांतून बाहेर गावावरून बाप्पा त्याच्यापाशी तर चांगले अँड्रॉइड मोबाईल आहे, चांगले टचवाले, आणि ते हेडफोन का काहीतरी टाकून मस्त ते का फोनवर बोलत आहे ते बा, इकडे काम करत जाते आणि तिकडे बोलत जाते, दोन तीन हटकले होतं मी ना.
आता मला तर नाही समजत बापा ते ना, माझ्यापाशी मोबाईल नाही आहे तो. तर मी का म्हणतो आता कसं ऊन आहे, जराशी एखादी बॅरल घेऊन ये ना गावातून थंड पाण्याची. आम्ही डबक्या भरून आणल्या, मग भरणे आणले भरून, पण ते कसं भरण्यातलं पाणी गरम येत आहे लवकर, जराशी एखादी कॅन भरून आणली असती.
आता का सांगाव का ते गावातलं थंड पाण्याचं सुरू झालं का नाही झालं का आता ते पाहा लागन, नसन झालं तर मग आता कुठून येणार आहो.
झालंच असन ना, आता कसं उन्हाळा लागलाच ना, आता झालं असन.
बरं पाहतो बा, जर असन चालू तर मग आणि नाही तर मग राहिलं माझ्या भरोशावर काय राहू नका. मस्त फडकं गिडकं गुंडाचं त्या भरण्याले आणि डबकीले आणि त्याच्यावर पाणी सोडत जायचं, थंडात राहते पाणी.
पाच रुपयाची तर गोष्ट आहे हो शांताराम काका, तेवढं का पायता मागं पुढं पाच दहा रुपयात तर कॅन भरून देते, असं सुरू तर घेऊन या ना.
गायत्री तू पण आली का कामाले?
हो ना काका, का करता घरी बसू बसू त्रास येते, मग चालली आली बा. चाल म्हणे मंदा मावशी, कसे होते ना पैसे मग, कसं येरी घरी रिकामं बसून का करता, चार पैसे तरी येते कामाला गेलं तर.
नाही बरं आहे बरं आहे, तुझ्या नवरा तो घनश्याम इकडे तिकडे हलगो मालगोस करत राहते ना, त्याला म्हणलं होतं राहतं का म्हणून ह्या वर्षी आपल्याकडे कामाले, तर नाही म्हणे तो.
बा कोणाला काम भेटत नाही बरं, तुम्ही काम द्याले आहे तर त्याच्या घेणं नाही होत आहे आता. बा बरं हे इकडे तिकडे हिंडत राहते.
हो तर मग म्हणूनच म्हणलं होतं ना, असा तो रिकामाच राहते, बरं महिन्यान राय बा म्हणलं होतं, तर नाहीच म्हणे बा तो आता का करते न का नाही तर. मला कसं एखाद्या माणसाची जरूरत आहेच, कसं मला एवढं पाहिलं नाही होत. आता कसं मी ना तिळे पेरला ते पाणी गिनी द्या लागते, आणि मुंगई पेराचा विचार आहे आता ह्या हरभऱ्यावर. आहे ना मग तू विचारपूस करून पाय, शांताराम काका असे म्हणत होते म्हणा, तेवढं विचार तू.
बरं आज विचारतोस ना मी, घरी गेल्यावर विचारतो त्याले, राहा म्हणतो, असे इकडे तिकडे हिंडतच राहते ना त्यांनी. आणि काम म्हणलं तर त्याला कोणते जड कामं जमतही नाही जास्त, मिस्त्री कामावर की जाऊ म्हणलं तर म्हणून पाठवूनच देतो तुमच्याकडं आणि ठेवून घे जा मग.
हो बा आता मी ठेवाल तो तयार आहो, पण त्याला एकदा विचारून घेतो घनश्यामले, मग मग का म्हणते तर मग माझ्याकडे पाठवून देजो.
सांगतो ना मी आज घरी गेली ना त्याच्यासोबत बोलतोच बरं. जाऊ बाई काहीतरी का पटपट इथं उशीर होते मग. काय शांताराम हे गोष्ट माहीत आहे पक्का.
आता गोष्ट निघली म्हणून म्हणलं बा का पाठवून दे म्हणून, कसं ते आपल्याला घडी पाहिजे नाही एखादी तर ठेवून घेतो तू त्याले.
हो ते माहीतच आहे पक्का गोष्ट नाही तो. जाऊ बाई जा गायत्री, काप लवकर लवकर. बस आज ते होऊनच जाते, एखादी एकर होतच आला आहे, बस दोन एकर बाकी आहे. आता उद्या होते का काय का संध्याकाळून पाहिजे यायले चालता का म्हणून. जर यायने जर हो म्हणलं तर मग संध्याकाळून तेवढं कापून टाकीन, नाही तर मग उद्या तर क्लिअर होतेच.
हो ना हो ना, ते कसं आहे मला जागा करायची आहे आपल्या याले मुंग आले, मुंग पेरतो म्हणलं थोडंसं तीन एक एकर बरं राहते जागा खाली ठेवण्यापेक्षा.
ते पीकच काढत राहता का रे शांताराम, जरासे ऊन तर खाऊ देत जा जमिनीले, का नुसतं भरीवर भर भरीवर भर, ते पाणी खाऊ खाऊ जमीन कशी बोजर होऊन जाईल ना, पीक नाही येईल ना त्याच्यावर मग काहीच.
आता का करते सारे लोकच पेरताय ना, आणि आपलं कसं धरणाचं पाणी आहे फुल लाईन आहे, मग कायले रिकामी ठेवायची जमीन पेरून टाकतो म्हणलं होतं.
बाबा का करता तर करा. काय मग गा- गावात जाशील ते एक बॅरल घेऊन येतो थंड पाण्याची.
बरं ठीक आहे ना, येतो मग, चालू द्या मग तुम्ही.
अरे काऊन रे सदाशिव, भेटलं नाही का मजूर हरभरा कापाले? त्या चांगला खन्न वाळून दिसला ना राजा. आता मी वावरात चक्रा मारतच राहतो ना, चांगला खन्न वाळून आहे तू यावाला. आणखी तुनं चार पाच दिवस ठेवलं ना पार फुटून जाते बरं, मग पार धिंगाणाच होऊन जाईन. लवकर कापून घे.
हो ना रे संभा, पण आता ते सकाळी गेलो होतो मी राजा, पण तिथं माया पहिले तो शांताराम येऊन होता राजा, त्यांना चांगलं वाटते ते मंदाबाईच्या तुंग्याले. आणि पोट्टेले विचारायला गेलो आपल्या गावातल्या, तर पोट्टे म्हणे ऊन आहे, आता आम्ही नाही करत काम, ते मिस्त्री कामावर चालले वाटते ते. ते काय मस्त चारशे रुपये रोज भेटते वाटते त्या मिस्त्री रोजाचा, चालले त्याच्यावर. गावात काय भेटून नाही राहिलं. तरी मी म्हणलं होतं ते शांतारामले, त्याचा कसा काटव्या काटव्याचा जरासा हिरवास आहे, मी म्हणलं दोन एक दिवस थांबून जा, माया दोन दिवसात होऊन जाते एवढ्या बाया आल्या तर.
पुन्हा आता त्यांना थांबावं नसतं का दोन एक दिवस? एवढं थोडी ना महत्वाचं होतं पहिले त्याचं. त्याचा जरासा हिरवाच दिसला ना मले, जास्त काही वाळून नाही त्याचा. तुया पण त्याच्यापेक्षा खन्न वाळून आहे ना, तुया पहिले होऊ द्यायला पाहिजे नव्हतं त्यानं.
आता काय करू, आपल्याला बोलता येत नाही ना. पहिले तो गेला ना विचाराले, त्याला मी म्हणून पाहिलं पण नाही म्हणे माया पहिले कापू द्या म्हणे, मग दोन दिवसात दोन दिवसाचं तर आहे म्हणे मायावालं, मग माया झालं का घेऊन जा म्हणे वाटलेस तर.
तसंच आहे ना राजा तो शांताराम, तो काय चांगलं होऊ देते का बहीण? आता त्यानं कापू दिलं असतं तुझ्या पहिले तर का झालं असतं, त्याचा हिरवाच आहे ना. भलं कुची नाही पण ते शांताराम जिथं म्हणल्या तिथं कुचिनपणा करत राहते ना, जिथं काम आहे तिथं नाही करणार, जिथं बिनकामाचं आहे ना तिथं पहिले जाऊन करणार.
का करावा बाजी, का भांडणं करावं आता?
काय ना तू बाहेर गावचा मजूर घेऊन ये.
आता माझ्या तोच विचार चालू आहे. हे कसं मारती गेलतं पण त्याला काही मी फोन नाही लावला, भुलून गेलो राजा मी. आपल्या जवळच्या गावाला गेलता ना मारती.
अरे हो ना रे सदाशिव, त्या जवळच्या तर गावाले चांगला मजूर आहे, तिथचं ल- गाड्या भरू भरू जाते दुसऱ्या गावाले. तर पाय ना मग त्या जवळाले फोन लावून बोलवून घे तिथचं मग मजूर, मग एका दिवसात तर देते तुया मोकळं करून तेवढं.
पण कसं आहे ते संभा, मी म्हणलं गाडीचा खर्च असं तसं खर्च वाढते म्हणलं, पैसे जास्त जाते, म्हणून मी जरासा विचार केलता गावातलं भेटलं तर गावातलं बरं राहते बा म्हणलं इच्छा इथं. पण आता काही खरं दिसून नाही राहिलं गावात, तर काही आता भेटलं नाही, आता बोलवाच लागते नाही इलाज आहे, आता का करता मग?
घे ना बोलवून, एका दिवसात मोकळं होऊन जाते.
पैशाकडे काय पाहू राहिला तू सदाशिव? बोलवून टाक मजूर. त्या शांतारामच्या पहिले तो होते राजा तू, ते कसे गँग येते गाडी भरून एका दिवसात तो उरकून देते. ते समजलं पाहिजे ना का आपण मागं ना हवा म्हणून. त्याला का वाटते त्याचं पहिले होईन, त्याच्या पहिले तुये होते ना. बोलून घे मजूर, बोलून घे.
हो, शांतारामले समजलंच पाहिजे म्हणा तसंही पण. वहीन मामी त्याला का वाटते का आपल्याला भेटत नाही मजूर? आत्ता लावतो फोन, आत्ता बोलवतो, एका फोनमध्ये ते येते.
तेच म्हणताव आपण कायले मागं राहायचं, आपल्यापाशी आहे ना, लाव फोन आणि घे बोलून मग.
आत्ता लावतो न पाठवून द्या म्हणतो आजच.
कोणाचा आहे तर फोन वाजत आहे ना, पहा ना कोणाचा आहे तर.
कोणाचा होय म्हणा गड्या? अरे त्या बाबाचाच होय वाटते, सासरी बुवाचा आपल्या.
हो तर मग बोला ना, उचला ना.
राम राम जवाई.
राम राम राम, बोला ना, का म्हणता?
काय नाही बा, घरी आहे का गेले धंद्यावर भाजीपाला विकाले?
आता बस निघालोच होतो, थोड्या निघतच होतो बा. बोला ना, का म्हणता?
काही नाही म्हणलं, ते तुमच्या गावात मजूर भेटन का म्हणलं, आपलं ते हरभरा सोंगाचा आहे, कापाचा आहे हरभरा, तर मजूर की भेटन का म्हणलं होतं.
पण मजूर भेटलंच नाही वाटते काल. अरे ते सांगत होतं बा का मजूर पाहिले गेले बा म्हणून बाबा.
नाही ना जावाई, भेटलंच नाही ना. गेलो गेलो होतो पण आता ते कसं एक दुसऱ्याच माणसानं सांगून दिले, शांताराम भाऊ ओळखत असन ना तुम्ही त्याले, तर ते त्याच्या वावरात चाललं गेलं. आपला कसा हरभरा खन्न वाळून आहे, त्याच्यामुळं आपल्याला जरासं लवकर पाहिजे होतं ना. कसं या दोन तीन दिवसात जर आपण कापलं नाही तर मग ते पार धिंगाणाच लागते. एक तर ऊन चांगलीच तडकत आहे.
मजूर आहे ना आपल्या गावात, किती लागेल मजूर? काल सांगलं असतं तर कालच पाठवून दिलं असतं मी ना. काल सांगले नाही मारुती जवळ तुम्ही.
आता मी सांगतो म्हणलोच होतो, फोन लावतो म्हणलो होतो तुम्हाला, पण ते कसं मजूर प पाहायला गेलतो, ते पोट्ट्या गिट्ट्याला विचारायला गेलतो आणि त्यांनी नाही म्हणे, मग मी भुलूनच गेलो ते.
असं असं नाही तर मग काल मारुती जवळ जर तुम्ही सांगलं असतं तर काल तुमचं कालच झालं असतं. मी मजूर आज सकाळी पाठवून नाही दिलं असतं.
बरं मग आता आज नाही जमत का? आत्ता पाठवून द्या जर जमत असेल तर.
आता नऊ साडेनऊ झाले म्हणा. आता कसं पाहतो मी जाऊन विचारून पाहतो जाता का म्हणून. जर आज नाहीच म्हणून पण उद्या नक्की येतेस मग.
होत होता होतपर्यंत आजच पाहणं. एक परी आपलं जास्त आहे नाही ना, पंधरा मजूर जरी असलं, पंधरा जण असले, पंधराची गँग तरी आपलं होऊन जाते ना.
होते गीते म्हणा, पण कसं वेळेवर यायला नाही पाहत ते. कसं त्याला शंभर दोनशे द्या लागते, मग ते येईन ते येईन बा.
बरं पाहा ना मग शंभर दोनशे का पाच काम आहे, एक गाडी अं, सांगून द्या आणि त्याला बसून पाठवून द्या. पंधरा जण असले तरी होऊन जाते आपलं एका दिवसात.
बरं ठीक आहे, आत्ता जातो मग मी, जाता जाता आता विचारून घेतो.
तेच म्हणलं आजच्या दिवसात पाठवून द्या म्हणजे होऊन जाते आपलं.
हॅलो बाबा.
बोल बाई, का म्हणतं?
काही चिंता नका करू म्हणलं, मी यायला पाठवून देतो ना, आजच्या आज पाठवून देतो ते मजूर आले.
पाठवून द्यायला लाव, पाठवून द्यायला लाव. ते कसं आहे, दोन दिवस आणखी वाढले ना तर फार सत्यानाश होत होते, कारण खू- खूपच वाढला ना चना.
बरं ठीक आहे मग.
बाकी तब्येत की बरी आहे ना तुझीवाली? तुझी जवयाची तब्येत?
हो ठीक आहे ठीक आहे, तुमची बरी आहे?
आमची सगळ्याचीच बरी आहे, चांगला आहे, आनंदात आहे काम.
बरं ठीक आहे मग, आता यायला पाठवून देतो मी आणि तेवढं सांगून देतो त्या मजुराला, पंधरा मजूर पाठवून द्या- द्यायला लावतो मग.
हो हो ठीक आहे, ठीक आहे मग.
मी का म्हणलं तू जात असते तेवली गँग रिकामीच तर आहे वाटते. आता उन्हाच्या कुठे चाल जातच नाही वाटते, तर मग कसं जाता का मग कसं करता?
पण बाबा काय म्हणन, तू साली म्हणन हरभरा कापाले ते चांगलं वाटन का?
काय वाटायचं कामाले, काय कामाला लाजत नसते ते, कुठेही करायचं काही होत नाही.
हो, ते झालंच म्हणा, आम्ही हाव पंधरा जणी, आम्ही रिकामे हाव, मग चाललं जाऊ का आम्ही? आम्हाला एक गाडी करून द्या, आम्ही चाललं जातो मग एका दिवसात तर त्याचं मोकळं करून देतो.
काय बा तुझ्या विचार असेल तर जा, असं काही जबरदस्ती नाही. पण आता म्हणून म्हणता तुमची गँग आहे आणि तुम्ही रिकामे आहे आजच्या दिवस, मग चालले जा बा, तेवढं करून द्या.
तर मी विचारतो ते कोमलले विचारतो आणि ते सूर्यकाले की विचारतो बरं, चालत असेल तर चला म्हणतो मग.
नक्की सांगा मग, आता विचारून घे तू, मी डुग्गा सांगून देतो मग तसा, चालले जा मग.
आता बाया का आजच्या दिवस रिकामाच आहे ना, येतेस येतेस तुम्ही सांगून द्या, डुग्यावाल्याला सांगून द्या, येऊन जा म्हणा आपल्या घरापाशी, मग आम्ही बसून चालले जाईन, तुम्ही मग धंद्यावर चालले जा.
बरं ठीक आहे मग तसं करतो. जा तू त्या सूर्यकाले विचारून ये, मी ह्या डुग्ग्यावाल्याला जाऊन पाहून येतो, बोलून आणतो.
म्हणलं का मग पाठवतो म्हणे का जवळ मग मजूर?
पण आता पाठवतो म्हणे बा, आजच पाठवतो म्हणे. त्याले पाणी गिनी घेऊन जा लागन बा वावरात, आता कवा येते कवा नाही तर येईन एखादी तासामध्ये.
तेच म्हणलं ना, त्या शांतारामच्या पहिले झालं पाहिजे तुय, मग त्याला समजते.
हो द्या ना हो, आपलं तसं काही म्हणणं नाही, आपलं हो पहिले का त्याचं हो, का इथं काय हे आहे का?
ते येत आहे ना मजूर, तर तू ये पण होऊन जाते, जाऊ दे.
आता हाय आपल्या जवळच्या गावले म्हणून होत आहे, नाही तर आता कुठून पाहिलं असतं वेळेवर.
अरे सदाशिव मी का म्हणता ते तुया जवळचं मग आलं का बरोबर गणित, मग चांगला भाजीपाला धंद्याला भिल्ला वाटते तो.
पुन्हा लागला ना आता का मी आता काल मारुती सांगत होता ना, जाऊन आलता ना काल, सांग सांगत होता बा मारुती चांगलं चालू आहे म्हणे त्याचं.
चला असो बरं आहे बरं आहे, चांगलं चालू आहे ना, तेच पाहिजे होतं. कसं राजा तुझ्या पोरीलचे येले व्हायचे तर आता कसं सुखानं तरी राहीन. आठ दिवस गेले पंधरा दिवस गेले का तुझ्या घरी शिवून राहीन तुझी पोरगी.
आता असते चार दिवस तसे पाहिले भेटते कवा कवा, आता जीवन होय काही होत राहते, पण आता झालं व्यवस्थित, चांगला मस्त धंद्याला लागला आपला जवळ, आता चांगला भाजीपाल्याचा धंदा करते ना, चार पाच खेडेगाव फिरते ना.
तेच पाहिजे. आणि कसं बापाचा जीव राहते ना रजा पोरीमध्ये, पोरगी सुखी राहिली तर इथं सुखानं दोन घास खाऊ तरी शकते माणूस, नाही तर ते काय जवळच्या घरी किटकिट राहिले तर कुठं काय अर्ध मन त्याच्यातच राहते ना. जाऊ दे, बरं झालं बा तुझ्या जवळ मस्त आता धंद्याला लागला, ते देव को देव पावला म्हणायचा आता.
काही शांताराम खाली येऊ राहिले इकडं कुचिनपणा कराले. काय म्हणता मंडळी, बसले का म्हणलं? का राजा शांताराम हिनोट का तू राजा बहीण मामी आता ह्या सदाशिवचा तू हरभरा कापू द्यायचा पहिले, त्याचा खन्न म्हणून आहे म्हणते, आणि तू या मस्त हिरवा आहे तरी तू ना त्याच्या वावरात मजूर नाही जाऊ दिला राजा. तसं नाही नेसपी आबाजी, माय महत्वाचाच होता ना, मग का मजूर सापडते का? पण याचं होट आलेलं पाहिजे होतं ना पहिले तू ना, आता मग तू येऊ झालं असतं, तू आता हिरवा साईन तसा आहे पण ते हिरवा आहे आबाजी, ते साईड साईडचा आहे थोडासा हिरवा, बाकीचा तर खन्न माय पण वाळूनच आहे ना.
जाऊ दे ना रिएसपी, आता भेटलं नाही आले सदाशिवले पण भेटलं ना मजूर, तू तुले भेटलं शांताराम, जाऊ दे होऊ दे, दोघांचे चांगलं होते ना होऊ दे.
हेच म्हणताव ना. का हो सदाशिव भाऊ, काही नाराजगी आहे का तुमची मायावर?
कायची नाराजी, तशी नाराजी की काही नाही म्हणा, फक्त कसं माया जरासा खन्न वाढून होता, माया नुकसान व्हायचं तर नव्हतं होत बा. मजूर आता भेटलं म्हणून आता जमलं माया, नाहीतर का जमत होतं का? आता बोलवलं बा मी ना जवळच्या गावावरून मजूर.
बोलावलं ना मग जमलं ना, तुमचाही होते कापणं आणि मायाही होते कापणं, आता दोघांचे ढिगर आहे ते एक कड्डा मशीन बोलवून घेऊ ना काढून घेऊ मग सोबतच.
आता ते पाहू बा, तू म्हणशील मग माया वाळाचाच आहे, मग माया अर्धा हिरवाच आहे गंजीन, मग असंच झालं आणि तसंच झालं, माया खन्न वळ नाही, मी बोलवून घेतो, माय कापणं झाला का हरभरा आणि मी काढून घेतो, तुया होईन तेव्हा होईन.
माया काय थोडासाच वल्ला आहे, जास्त काही नाही, बाकी सब वाळूनच आहे, बोलून घ्या ना, माय होऊन जाते दोन दिवसात, तुमचं होईन ना किती दोन एक दिवस लागेलच ना तुम्हाला?
आता का सांगा बा, दोन दिवस लागते का तीन दिवस लागते का, पंधरा मजूर येत आहे, आता एकाही दिवशी होऊ शकते आपलं तर.
बापरे एकाच दिवशी होईन का? मला दोन एक दिवस लागतेच, आता कसं तीन चारच बाया आहे ना, मला दोन तीन दिवस लागतेच तरी ना बाबू. पहिला नंबर मारते का घेन ना, आता होते ना सदाशिवच्या पहिल्या नंबरवर. चला मित्रांनो, हरभरा सोंगणी हा एपिसोड इथे संपला. महत्वाचं म्हणजे आज संत गजानन महाराजांचा प्रकट दिन, तर तुम्हाला सगळ्यांना प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलवरील जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. अरे मित्रांनो, अरे ते सबस्क्राईब करून टाका राजा हो. एक हजार सबस्क्राईब आपले लवकर झाले पाहिजे. आणि हा आपला व्हिडिओ होते तेवढं शेअर करा, ज्याला वाटलं त्याला शेअर करून द्या ना आपल्या मराठी बांधवांना सगळ्यांना. करते ना एस पी बाजी, शेअर आहे करते ना, सबस्क्राईब करते ना, टेन्शन काय घेता तुम्ही? चला मित्रांनो, भेटू उद्या आता.